Hello friend, Shital life चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून मी स्वागत करते. तर आज आपण झणझणीत मस्तपैकी शेवची भाजी बनवणार आहोत. तर पहिले गॅसवर आपण कढई ठेवलेली आहे, त्याच्यात तेल टाकलेलं आहे, थोडंसं जिरं टाकायचं आहे, कांदा टाकायचा आहे. कांदा चांगला लालसर परतवून घ्यायचा आहे. अशी शेवची भाजी नक्की बनवून बघा, खूप छान लागते. तर आपला कांदा परतवलेला आहे, थोडासा लालसर झालेला आहे, त्याच्यात आपण कांदा लसूण चटणी टाकायची आहे. तर या कांदा लसूण चटणीमध्ये सगळे मसाले असतात, त्याच्यामुळे मी ही कांदा लसूण चटणीच वापरते. नंतर आपण चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तर चटणी चांगली झाली का थोडंसं पाणी आपण त्याच्यात टाकणार आहोत. थोडंसं पाणी टाकल्यानंतर लगेच परतवून घ्यायचं आहे आपण. नंतर आपल्याला लागेल तितकं पाणी आपण टाकू शकतो, आपल्याला जितकी भाजी पाहिजे आहे तितकं आपण त्याच्यात पाणी टाकणार आहोत. नंतर चवीनुसार मीठ टाकणार आहोत, हळद टाकायची आहे थोडीशी. तर ही शेवची भाजी घट्ट होण्यासाठी आपण काय टाकणार आहोत, तर आपण थोडीशी शेव बारीक कुटून घेणार आहोत आणि ती या रश्यामध्ये आपण मिक्स करणार आहोत. तर त्याच्याने आपली भाजी इतकी घट्ट होते की इतकी मस्त लागते आणि तर अशी नक्की बनवून बघा. तर आता आपण शेव बारीक करून त्याच्यात टाकून दिलेली आहे. नंतर आपण कोथिंबीर टाकणार आहोत थोडीशी आणि या रश्याला थोडीशी उकळी येऊ देणार आहोत आणि नंतर मग आपण शेव टाकणार आहोत आणि परत एकदा मिक्स करून घेणार आहोत. तर अशी आपली शेवची भाजी तयार झालेली आहे. तर अशी नक्की बनवून बघा आणि रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा फ्रेंड्स. बाय.